नमस्कार. अखेर महाराष्ट्रात राज्य सरकारमार्फत केंद्र सरकारप्रमाणे तीन टक्के महागाई भत्ता वाढ अठ्ठावन्न टक्के करण्याबाबत अधिकृत जी आर निर्गमित, दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, घेऊया व्हिडिओला सुरुवात करू. तर आता केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून तीन टक्के डी ए वाढ लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारमार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दोन अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. तर आता या संदर्भातील सविस्तर जी आर पुढीलप्रमाणे पाहूया. सदर ज्ञापनानुसार केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेले तीन टक्के वाढीव दराने महागाई भत्ता व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य संवर्गातील खालील भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या आहेत. तसेच त्यानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता देण्यात येणार आहे. तर आता मित्रांनो, अशाच डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.